नैतिक पत्रकारितेचा वसा, निर्भीडतेचा प्रवास. दैनिक Yuva Dhyeya केवळ एक वृत्तपत्र नाही, तर सत्याच्या प्रकाशात समाजाला दिशा देणारी चळवळ. आज आम्ही पूर्ण करत आहोत 6 वर्षांचा अभिमानास्पद प्रवास. निर्भीड, सत्यशोधक आणि नैतिक पत्रकारितेचा वसा जोपासत आपल्या पाठिंब्याने, आपल्या विश्वासाने ही चळवळ अखंड सुरूच राहणार. संपादक लहानू सदगीर यांच्या दूरदृष्टीतून सुरू झालेल्या या प्रवासात आपण सर्व वाचक आणि हितचिंतकांनी दिलेला पाठिंबा आमच्या कार्याची मोठी ताकद ठरली आहे. निर्भीड बातमीदारी, समाजहिताची भूमिका, लोकशाहीसाठी सजग पत्रकारिता, हाच आमचा ध्यास, हेच आमचं ध्येय. 6वा वर्धापन दिन, सत्याच्या प्रवासाला सलाम. दैनिक Yuva Dhyeya, तुमच्या विश्वासाची, तुमच्या न्यायाची पत्रकारिता. प्रथम पुण्यस्मरण. स्वर्गीय रामकिसन रंगनाथ सोनवणे यांचे प्रथम पुण्यस्मरण. वाटलं नव्हतं कोणाला असे अघटित घडून येईल. चालता बोलता देव तुम्हाला असे दूर नेईल. माणुसकी, स्नेह, माया, प्रामाणिकपणाची ज्या ज्या वेळी चर्चा होईल त्या त्यावेळी सर्वात प्रथम तुमची आठवण येईल. भावपूर्ण आदरांजली. शनिवार दिनांक 1 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. प्रवचनकार हरिभक्त परायण योगेश महाराज फुंदे, श्री क्षेत्र भगवानगड, स्थळ मु.खांबा लिंबा, तालुका शिरूर का जिल्हा बीड. आपले नम्र श्री अजित रामकिसन सोनवणे, श्री शहादेव रंगनाथ सोनवणे, श्री महादेव रंगनाथ सोनवणे, श्री सुदर्श शहादेव सोनवणे, श्री आदित्य महादेव सोनवणे, श्री अंकुश कुंडलिक सोनवणे आणि समस्त सोनवणे परिवार.